आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. चावी विक्रेत्याला तीन लाखाची नुकसान भरपाई, राज्य मानवाधिकार आयोगाचे आदेश. वसईतील चावी विक्रेत्याला मारहाण केल्याच्या घटनेची राज्य मानवाधिकार आयोगाने गंभीर दखल घेतली आहे. या प्रकरणी चावी विक्रेत्याला नुकसान भरपाई म्हणून तीन लाख रुपये देण्याचे आदेश आयोगाने पोलीस आयुक्तांना दिले आहेत. पोलिसांच्या दादागिरीवरही आयोगाने कडक ताशेरे ओढले असून या प्रकरणी कडक कारवाई करण्याचे निर्देश केले आहेत. मोहम्मद अली अहमद अली अन्सारी वयवर्ष पस्तीस यांचे वसईत चावी बनवण्याचं दुकान आहे. सोळा मे रोजी अन्सारी यांच्या दुकानात एक इसम चावी बनवण्यासाठी आला होता. दोन चावी बनवण्याचे ऐंशी रुपये झाले होते, मात्र त्यानं केवळ साठ रुपये दिले. ठरलेल्या रकमेपैकी वीस रुपये कमी दिल्याने अन्सारी आणि त्या ग्राहकात वाद झाला. शेवटी प्रकरण माणिकपूर पोलीस ठाण्यात गेले. तिथे असलेले पोलीस उपनिरीक्षक राजशेखर सलगरे यांनी फिर्यादी मोहम्मद अन्सारी यांच्या मारहाण केली आणि त्यांच्या नाकावर जोरदार ठोसा मारला. त्यामुळे अन्सारी यांचं नाक फ्रॅक्चर झाले होते. या घटनेची दखल राज्य मानवाधिकार आयोगाने घेतलेली आहे. या संदर्भात पोलीस आयोगांना आयुक्तांना आयोगापुढे हजर राहण्यास सांगितलं होतं. संपूर्ण घटनेची माहिती घेतल्यानंतर आयोगाने पोलिसांच्या कार्यपद्धतीवर कडक ताशेरे ओढले. काहीही चूक नसताना चावी विक्रेत्या मोहम्मद अन्सारी याला मारहाण केल्याने त्याला नुकसान भरपाई म्हणून तीन लाख रुपये द्यावेत असा निर्देश आयोगानं दिले. सदर घटना गंभीर असून पोलिसांची कृती निंदनीय आहे. पोलिसांनी जनतेशी सौहार्दानं वागणं अपेक्षित आहे. त्यामुळे या प्रकरणी पीडित चावी विक्रेत्याला तीन लाखाची नुकसान भरपाई देण्याचे निर्देश देण्यात आले. के के तातेड, अध्यक्ष, राज्य मानवाधिकार आयोग. पोलिसांच्या या दादागिरीमुळे वसईत संतापाची लाट उसळली होती. फिर्यादी अन्सारी यांना जबर दुखापत होऊन दहा दिवस उलटले तरी गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. या प्रकरणी नागरिकांच्या आंदोलनानंतर मारहाण करणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक राजशेखर सलगरे यांच्या विरोधात तीनशे पंचवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सलगरे यांना पोलीस सेवेतून निलंबित करण्यात आलंय.